चला तर मंडळी, आज बनवूयात आपण विदर्भ स्पेशल झणझणीत मटण थाळी. मटण थाळी बनवण्याकरिता आपल्याला पालक ही बारीक कट करून घ्यायची आहे आणि कांदा हा पण आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे आणि टोमॅटो हे सुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. टोमॅटो बारीक कट करून झाला की लगेच आपण मटण हे शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी गॅस चालू केला आणि त्यावरती हंडी ठेवून त्यामध्ये दीड माप तेल टाकून घेतलं आणि त्यामध्ये कांदा हा टाकून घेतला. कांदा हा थोडासा लाल होईतोवर आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि कांदा थोडासा आपला परतला गेला की आपण त्यामध्ये टाकणार आहोत टमाटर, जे आपण बारीक चिरून कट करून घेतलेला आहे. टमाटर हे सुद्धा आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. टमाटर आपलं असं थोडंसं शिजून झालं की आपण त्यामध्ये टाकणार आहोत आपण जे स्वच्छ धुवून मटण ठेवलेलं आहे ते मटण टाकलं की आपण त्यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरून कट करून घेतलेली पालक, ही सुद्धा आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायची आहे. पालक टाकून झाली की आपण त्यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार थोडंसं मीठ. मीठ हे आपल्याला मटणमध्ये आणि ग्रेव्हीमध्ये सुद्धा टाकायचं आहे, त्यामुळे मीठ ही जपूनच टाकावं आणि आपण त्यामध्ये थोडी हळदसुद्धा टाकणार आहोत. जोपर्यंत जोवर आपल्या मटणाला उकळी येते तोवर आपण तांदूळ धुवून त्यामध्ये मीठ आणि थोडंसं तेल टाकून घेणार आहोत आणि आपला भात हा शिजवणार आहोत. भात शिजतोय तोवर दुसऱ्या साईडला आपल्या मटणाला सुद्धा उकळी आली आहे. प्लेटवरती मी गरम पाणी करत ठेवलं होतं आणि ते पाणी मी ते मटणामध्ये टाकलं आहे. अशा प्रकारे मटण शिजवून घेणार आहोत आणि दुसऱ्या साईडला आपला भात तयार होतोय तोवर आपण कणिक ही मळून घेऊया आणि कणकेला दहा मिनटं भिजत ठेवूया. त्यानंतर आपण मसाला हा भाजून घेऊया. मसाला हा थोडासाच भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदा हा सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यामध्येच आपण टाकणार आहोत लसण आणि अद्रक ही सुद्धा आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे आणि आपण मसाला हा मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. सगळा मसाला आपण हा मिक्सरला टाकून एकत्रच बारीक करून घ्यायचा आहे. जोवर आपला मटण शिजते तोवर आपण चपात्या ह्या सुद्धा करून घेणार आहोत. म्हणजे भाजीला उकळी आली की गरमागरम आपण जेवण करणार आहोत. अशा पद्धतीने मी माझ्या चपात्या ह्या लाटून घेत आहे आणि तुम्हाला जशा पाहिजे त्रिकोण, चौकोन अशा प्रकारच्या तुम्ही चपात्या ह्या लाटू शकता.
आता आपण भाजी बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी हंडीमध्ये तीन माप तेल हे टाकून घेतले आणि आपण जो मिक्सरला मसाला बारीक करून घेतला होता तो मसालासुद्धा आपण हंडीमध्ये टाकून घेणार आहोत. आणि मसाला हा आपला मसाला हा तेल सुटे तोवर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि आपण त्यामध्ये टाकणार आहोत आता चवीनुसार तिखट, हळद, धने पावडर आणि आता आपण सावजी मटण मसाला हा सुद्धा टाकून घेणार आहोत. आणि आता म मसाला हा तेल सुटे तोवर परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला मसाला हा तेलामध्ये चांगल्या प्रकारे शिजला जातो आणि आपल्या भाजीला तरीही येते. आणि आता आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत मटणचे पीसेस जे आपण उकडून शिजवून घेतले आहेत. आणि आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत जे मटणामधलं पाणी सूप उरलं आहे ते सूप आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. अशा प्रकारे आपलं मटण हे पाच मिनिटात उकडी आलं की तयार होईल. या मंडळी जेवायला मटण, चपाती, भात, कांदा, लिंबू आणि तांबडा रस्सा.